नाशिकमध्ये डीजेच्या दणदणाटानं 23 वर्षीय तरुणाचा मृत्यू. शवविच्छेदन अहवालानंतर मृत्यूचं नेमकं कारण स्पष्ट होणार. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीच्या निमित्तानं देशभरात उत्साहाचं वातावरण आहे. मात्र नाशिकमधून आलेली एक धक्कादायक बातमी या उत्साहावर विरजण घालणारी ठरते. जयंतीच्या पूर्वसंध्येला काढण्यात आलेल्या मिरवणुकीदरम्यान डीजेच्या दणदणाटानं 23 वर्षीय तरुणाचा मृत्यू झाल्याचा संशय व्यक्त करण्यात येतोय. नाशिकच्या पंचवटी परिसरात रविवारी रात्री डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या पूर्वसंध्येला पेठ रोड ते फुलेनगर दरम्यान मिरवणूक काढण्यात आली होती. यामध्ये विविध चित्ररथ आणि मोठ्या आवाजात डीजे सुरू होता. मिरवणुकीदरम्यान नितीन रणशिंगे हा 23 वर्षीय तरुण डीजेजवळ उभा असताना अचानक त्याच्या नाकातून आणि तोंडातून रक्तस्राव सुरू झाला. तातडीनं त्याला नाशिक जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र उपचारादरम्यान डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. प्राथमिक माहितीनुसार डीजेच्या तीव्र आवाजामुळे रक्तस्राव होऊन मृत्यू झाला असावा असा संशय आहे. तसेच नितीन रणशिंगे याला टीबीचा आजार असल्याची माहिती पुढे आली. म्हणूनच डीजेचा दणदणाट की आधीपासूनची प्रकृती, नेमकं कारण काय, याबाबत संभ्रम कायम आहे. या घटनेची नोंद पंचवटी पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यू म्हणून करण्यात आली आहे. शवविच्छेदन अहवालानंतर मृत्यूचं खरं कारण स्पष्ट होणार आहे. ही घटना सध्या नाशिकमध्ये चर्चेचा विषय ठरली आहे. सार्वजनिक सण साजरे करण्यात येणाऱ्या कार्यक्रमांमध्ये आवाजाची मर्यादा पाळणं किती आवश्यक आहे, यावर ही घटना पुन्हा एकदा लक्ष वेधून घेते. Nine news Maharashtra bureau, Nashik.